असं काय देवेंद्र फडणवीस यांनी एका हिंदी चॅनल ला मुलाखत केली त्याच्यात म्हटलं आहे की उद्धव ठाकरेकडे सुद्धा गुन्हे कमी आहेत आणि अनेक आरोप जे ते तुमच्या पक्षावर सुद्धा केलेले आहेत बघा देवेंद्र फडणवीस यांचा यांचं जे सरकार आहे या सरकारची निर्मिती ही खोक्यातून झाली आणि ज्यांनी ही घोषणा दिली पन्नास खोके एकदम ओके घोषणा दिली ही कोणी तुम्हाला आठवत असेल या घोषणेचा जनक कैलास गोरंट्या कैलास गोरंट्या जे जालनाचे तेव्हा आमदार होते आणि विधान भवनाच्या आवारात विधानसभा सुरू असताना आपण सगळे पत्रकार तिथे उपस्थित असतात आणि पुढे वरती आमदार बोलतात त्यावेळेला आमदार कैलास गोरंटाल काँग्रेसचे यांनी पन्नास खोके एकदम ओके ही एक घोषणा दिली आणि ती मग अख्या देशामध्ये पसरली आता पन्नास खोके एकदम ओके वाले कैलास गोरंटाल हे देवेंद्र फडणवीस यांच्या पक्षामध्ये बरोबर आणि कैलास गोरंटल यांनी काल असं सांगितलेलं आहे की कालची विधानसभा निवडणूक जिंकण्यासाठी एका एका मतदारसंघात शंभर शंभर कोटी रुपये खर्च केले किती आणि सरकारी वाहनातून पोलिसांच्या वाहनातून पैशाचं वाटप सुरू होत आणि झालं आणि त्यानंतर गोरंटल असं म्हणतात आमच्या सारखे कार्यकर्ते याला कुठे पुरे पडणार त्याच्यामुळे मला भाजपात यावं लागलं हे काल कैलास गोरंट्याल म्हटलेले आणि त्या देवेंद्र फडणवीस यांच्या पक्षामध्ये आलेल्या तेव्हा खोक्याची भाषा फडणवीसांनी करू नये राहुल गांधी यांनी जी मोहीम उघडलेली की प्रधानमंत्री मोदी यांनी शंभर लोकसभेच्या जागांवर कशा प्रकारे हेराफेरी केली त्या संदर्भात देवेंद्रजीने बोलायला पाहिजे त्यांच्या जे भ्रष्ट मंत्री बसलेले आहेत आधुनिक खोक्यांची फोडा ताण सुरू आहे त्यांच्याकडे त्यांच्यावर त्यांनी बोलायला पाहिजे महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या सुरू आहेत बेरोजगारी वाढते त्याच्यावर त्यांनी बोलायला पाहिजे किती काळ तुम्ही त्याच्यामध्ये अडकून पडणार आहात उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे आता उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र झालेले त्या धक्क्यातून ते सावरलेले नाही यावेळी देवेंद्र फडणवीस यांना अशा गमती गमती करण्याची सवय आहे एक विणत म्हणून त्याकडे पाहायला पाहिजे मग हो काय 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 म्हणा करणार मराठी भाषे संदर्भात आम्ही हिंसाचार करणार का उकडा जे आहे उकडा हा महाराष्ट्र आहे देवेंद्र फडणवीस हे राज्य मराठी माणसाचं आहे तांद्यापासून बांध्यापर्यंत आणि आमच्या बापजाद्यांनी एकशे सहा हुतात्म्यांनी इथे बलिदान दिलेलं आहे तुम्ही नाही दिलं तुम्ही राज्याचे तुकडे करणारे लोक आहात आज तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहात म्हणून जर गप्पा आहात तुमचं मुख्यमंत्री पण ज्या दिवशी जाईल तेव्हा तुम्ही वेगळा विदर्भ मागणार या मला माहिती आहे मराठी भाषेसाठी प्रसंगी आक्रमक होण्याची वेळ आली तर ते आम्ही होणार तुमचा कायदा तुम्ही काय मोराजी देसाई व्हायला जाताय का, का? आमच्या गोळ्या घालणार आहात तुम्ही मराठीचा आग्रह धरताय म्हणून हो धरतोय आम्ही धरणार आम्ही आम्ही गुजरातला जाऊन मराठीचा आग्रह धरत नाहीये तुमच्या गुजरात मध्ये आधी तुमच्या म्हणतोय मी तुमच्या गुजरात मध्ये आधी हिंदी सक्ती कराणे मग महाराष्ट्रावर लादा ज्या गुजरात काल राज ठाकरे यांनी त्यांच्या भाषणात सांगितलेला मुद्दा अत्यंत महत्वाचा आहे वीस लाख बिहारी आणि हिंदी भाषिकांना गुजरात मधून मारून हकलून दिलं त्या अल्पेश ठाकूरला तुम्ही आमदार केले नंतर ना तुम्ही आम्हाला काय सांगताय तुम्ही नरेंद्र मोदी काय करतात ते पहा अमित शहा काय करतात ते बघा अमित शहा म्हणतात मी आधी गुजराती आहे मग आम्ही आधी मराठी नाही का अहो शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे देवेंद्र फडणवीस काय करायचं ते का आम्ही पण म्हणतोय ना अटक करून दाखवा दौड मध्ये काल हिंसाचार झाला हे अर्बन नक्षलवाद होते कोण आले बाहेरून दोन आमदार भाजपचे आले आणि दंगल पेटवून गेले आले ना दोन आमदार जे मुळचे भाजपवाले नाहीये नव हिंदुत्ववादी स्वतःला समजणारे ते मध्ये येतात मध्ये येतात आणि दंगल पेटवून जातात काय करतोय तुमचा जनसुरक्षा कायदा हा भांडी असतोय कोठ्यावर नाचतोय सांगा ना काय सांगतात देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री अपयशी मुख्यमंत्री आहेत त्यांचा फक्त फुगा फुगवलेला आहे जसा नरेंद्र मोदीची हो हवा भरलेली आहे फुग्यात तशी इथे देवेंद्र फडणवीस यांची हवा भरलेली आहे भाजपच्या खर्चाराने महाराष्ट्रावर सुरूवला त्या भाजपच्या खर्चा महाराष्ट्राच्या शत्रूंसाठी पायगाड्या घालणारच आहेत महाराष्ट्राच्या शत्रूंसाठी पायगड्या घालणार आहेत त्यांना महाराष्ट्रातल्या खासदारांची चिंता नाहीये महाराष्ट्रावर मराठी माणसावर थुंकणाऱ्यांची चिंता त्यांना जास्त आहे आणि थुकीच आटतायत आहेत हे भाजप महाराष्ट्र द्रोह्यांची बघू ना आम्ही थे थे आट, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे सहा तारखेला दिल्लीमध्ये येत आहे त्यांचा दौरा आहे आणि त्या दौऱ्यामध्ये हे सगळे विषय तिकडे घेतले जाते सहा सात आणि आठ तीन दिवस शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे दिल्लीमध्ये आहेत सात तारखेला इंडिया आघाडीची बैठक आहे राहुल गांधी आणि उद्धव ठाकरे यांच्यात चर्चा झालेली आहे आणि स्वतः उद्धवजी तिथे येत आहेत

त्यांच्या वयाकडे पाहता मी काय फार शब्द वापरत नाही पण त्यांनी त्यांच्या वयाच आणि केसावरील टोपाचं भान ठेवलं पाहिजे राहुल बोला इस गांधी जी इस मामले में बहुत बड़ा रिसर्च कर उनकी टीम काम कर रही हमारी भी उनसे बातचीत होती है लगभग 100 सीट पर घोटाला किया पैसा हो वोट चोरी हो चुनाव आयोग इस पूरी षड्यंत्र का एक हिस्सेदार चुनाव अगर ये 100 सीट पर घोटाला नहीं होता तो आज मोदी प्रधानमंत्री नहीं बनते महाराष्ट्र में विधानसभा में यही हो गया और हरियाणा में भी यही हो गया और बिहार में भी यही करने जा रहे हैं इसलिए हम सब राहुल जी के नेतृत्व में हम सब लोग संघर्ष कर हम हाँ बिहार में ये वोट चोरी नहीं होने देंगे और राहुल गांधी ने तो बार बार कहते कि मेरे पास एविडेंस है मुझे पूरा विश्वास है राहुल जी के पास एविडेंस होते हैं और बिना एविडेंस राहुल जी कभी बात नहीं करते हैं उद्धव ठाकरे जी छह तारीख को सात तारीख को और आठ तारीख को अगस्त दिल्ली में है इंडिया ब्लॉक की बैठक सात तारीख को है राहुल जी ने उनको स्पेशल खास न्योता दिया है इन्वाइट किया है जी जाने वाले महाराष्ट्र के ऊपर मोदी में स्वागत करते थे भारतीय जनता पार्टी की परंपरा जो महाराष्ट्र द्रोही होता है उनके लिए महाराष्ट्र में रेड कार्पेट डालेंगे और जो देशद्रोही होते हैं उनका भी सम्मान करेंगे ये भी उनकी एक आदत है ये पार्टी कभी भी देशभक्त नहीं रही चाहे स्वतंत्रता संग्राम हो चाहे और कुछ हो ये ढोंगी पार्टी है और महाराष्ट्र में ये पार्टी ने कभी भी महाराष्ट्र हित की।, की बात नहीं की मराठे स्वाभिमान की बात नहीं की छत्रपति शिवाजी महाराज का जय बोलते हैं वो होट के लिए बोलते हैं तो हमें उनके सब रंग ढंग मालूम है ब्रह्मोस की पार्टी लगाइए सब कुछ करिए सबसे पहले ट्रम्प को जवाब दीजिए ट्रम्प जिस तरह से हिंदुस्तान के ऊपर हमले पे ऊपर हमले कर रहे हैं, ट्रम्प का जवाब दीजिए ट्रम्प का नाम लीजिए आप अगर ट्रम्प का नाम लेके जवाब देंगे तो ही ब्रह्मोस का फायदा है